हॅलो, शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात? जोशनाताई मस्त. स्वागत आहे तुमचं Jotsana Moon ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? जायचं आहे हो घरी, सकाळचे सात वाजले, पाणी भरायचं आहे, नळ आला असेल. आज थांबायचं नाही, आज पळापळा आहे घरी. हां, तरी पण थोडं बोलणार आहे तुमच्याशी. काल मी व्हिडिओ व्लॉग बनवला, तो थोडा अर्धवटच होता, पूर्ण व्लॉग नव्हता, कारण मी तिथे बसली होती व्हिडिओ बनवायला, तर बाजूला <laughs> बाजूला कोणीतरी येऊन बसलं तर मी तिथून उठून आली आणि इकडे येऊन बायांमध्ये बसली. म्हटलं इथे यार पूर्ण व्हिडिओ झाला नाही तर इकडे येऊन बसावं, बायांमध्ये बसली तिथे. तिथे व्हिडिओ बनवायची तर तिथे थोडं आता बसली थोडी व्हिडिओ बनवता बनवता, तर तिथे चर्चा सुरू होत्या बायकांच्या. तुम्ही व्हिडिओ बंद केला होता तर खूप चर्चा असतात बायांमध्ये. आज तर चर्चा होती घरमालक, किरायेदार. घरमालक खूपच त्रास देते म्हणते हो किरायवाल्यांना, आणि देतातच. घरमालकांचा किरायेदारांना खूप त्रास होते. थोडंसं का पाणी सांडलं नाही तर ओरडत घरी येतात. हा, कुठे जरासा कचरा पडून असला तरी डब दबाव टाकतात. असं चालतेच. घरमालकांचा तर खूपच त्रास होतो बाबा. आता तिला तर थोडं काहीतरी चूक झाली म्हणे तर घरमालकाला आणि दबाव टाकून गेला तर ती एवढी त्रासून आहे म्हणते, एवढी कटकट कटकट. अरे बापरे. चला तर मग घरी जात आहे, पाणी भरायचं आहे. ॲग्रीमेंट संपला तर खाली करायचं आहे म्हणे, शोधायचं आहे घर. घरमालक लोकांनी किरायेदारांना एवढा त्रास तरी देऊ नये बाबा, त्यांना घरं नाही आहेत. प्लीज सांभाळून घ्यायचं थोडं. जाते बाबा घरी, सात वाजले, पाणी भरायचं आहे, माझा नळ चालला जाईल, राहून जाईल पाणी भरायचं.
कशा? एकदम चांगला. चांगला. तुम्ही सकाळच जाता वाटतं लवकर?
गेट बनणं सुरू आहे इथे गार्डनमध्ये, तर आता तिकडनं दार उघडलं, तिकडनं जाते.
आज कामं करून नाही आली. आज लवकर पळायचं आहे घरी बाबा. जाते रे. दहा मिनिटात आता घरी नाही गेलं ना तर पाणीच नाही भेटायचं. दहा मिनिटात आता घरी पोचायलाच पाहिजे, कारण सकाळी आले तर नळ यायचे होते आणि आता नळाच्या घाईने जायचं आहे. रोज दहा वाजेपर्यंत मी गार्डनच्या बाहेर निघत नाही, जात नाही घरी. आणि आज पळापळा. उशीर आली की बरं होते, निवांत राहते. लवकर आला की असं होते की पटकनच घरी पळावं लागते.